उद्योगवर्धिनीच्या वतीने सोलापुरातील युवतींना व्यवसायभिमुख प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
एम एस एम ई आणि उद्योगवर्धिनी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरातील युवतींना व्यवसायाभिमुख प्रशिक्षण देण्यात येणार आहे. पूर्णपणे निशुल्क असलेल्या या प्रशिक्षणासोबतच व्यवसाय वाढीसाठी अत्यंत उपयुक्त असलेले शासकीय प्रमाणपत्रही देण्यात येणार आहे, अशी माहिती उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. शासनाच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयातर्फे विविध एकशे शहात्तर प्रकारचे प्रशिक्षण अभ्यासक्रमांद्वारे देण्यात येते. यातील फॅन्सी कॉटन बॅग मेकिंग आणि फूड प्रोसेसिंग ॲड प्रोडक्शन हे दोन अभ्यासक्रम सोलापुरातील युवतींना शिकवण्यात येणार आहेत. संपूर्ण महिनाभर दररोज तीन तास हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. अठरा वर्षांवरील युवतींसाठी हे प्रशिक्षण असून ज्यांना शास्त्रशुद्ध प्रशिक्षण घेऊन उद्योग सुरू करण्याची इच्छा आहे अशा युवतींनी चौऱ्याण्णव बावीस झिरो एकोणसत्तर चारशे पंचावन्न किंवा पंच्याण्णव झिरो सदतीस तेरा सहाशे एक्क्याण्णव या भ्रमणध्वनी क्रमांकावर किंवा उद्योगवर्धिनी संस्थेशी बी सी बॉईज हॉस्टेल, जुना एम्प्लॉयमेंट चौकाजवळ, सोलापूर येथे संपर्क साधावा आणि चोवीस एप्रिलपर्यंत नाव नोंदणी करावी असे आवाहन चंद्रिका चव्हाण यांनी याप्रसंगी केले.
उद्योगवर्धिनी अनेक वर्ष झाले काम करते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण त्याच्यात उद्योगवर्धिनीचा मुख्य उद्देश आहे की उद्योजिका निर्माण करणं आणि ह्या निर्माण करताना जे प्रशिक्षण देण्याची गरज भासते त्याच्यासाठी आमचा नेहमी प्रयत्न असतो. आणि यावेळी एम एस एम ईचे ज्या शासन मान्यता प्राप्त शासनाची संस्था आहे एम एस एम ई, त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही दोन कोर्स म्हणजे प्रशिक्षण वर्ग आत्ता उद्योगवर्धिनीचं मे महिन्यात घेतोय. एम एस एम ई सूक्ष्म लघु मध्यम उद्योगासाठी ट्रेनिंग देणं पण आणि कर्ज देण्यासाठी पण, तर त्याला एक हा पर्याय आहे. आणि जुनं ते नवं आपण सगळ्यांनी आमच्याकडे आलं तेव्हा बघितलं असेल की ओढण्यांमधनं वेगवेगळ्या बॅग होऊ शकतात, जुनी एखादी साडी आहे त्याच्यातनं काही करता येते, जीन्स पॅन्टमधून काही नवीन करता येतं, तर ह्या सगळ्या प्रकारचं त्याच्यात तिथं शिकवलं जाणार आहे. दोन्ही कोर्सची कालावधी एकच आहे, तीन तास तीस दिवस. याला अटी आहेत की आठवीपर्यंत शिक्षण अपेक्षित आहे आणि कागदपत्र काय लागतं तर त्यांचा आधार कार्ड आहे, दोन फोटो आहे आणि शाळा शिकण्याचा जो काही सोडण्याचा दाखला असेल ते आणि वय अठराच्या वरचे असे त्यांचं एक, अ, सगळ्या कागदपत्र लागणार आहे.
या पत्रकार परिषदेत सचिवा मेघा राजोपाध्याय, उपाध्यक्षा शोभा श्रीवास्तव, खजिनदार वर्षा विभूते, संचालिका ॲडव्होकेट गीतांजली चव्हाण, मयंक चव्हाण आदी उपस्थित होते.